नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला माझा कविता संग्रह रातबन याच्यातील एक कविता सादर करून दाखवणार आहे. श्रीकृष्ण आणि राधा यांच्या आयुष्यावर आधारित अशी ही कविता आहे. लीला असली तरीही वास्तवाला कोणी टाळू शकत नव्हते. नियतीचा वेग आणि स्वप्नांची गती यांचा कधी समतोल साधला गेलाच नाही. दोन गावांच्या मध्ये कधी पूल बांधलाच गेला नाही. कितीही प्रेम असले तरी नियती निष्ठुर आहे हे वास्तव कधीच कोणाला विसरता येत नाही. नियतीच्या तीरावर दोन गावे, नियतीच्या तीरावर दोन गावे, एक ओसाड झाले, एक वसलेच नाही. कुणाचे आसुसले डोळे त्यात चंद्रास पहाया, कुणाच्या क्षितिजावर मेघाची काजळ माया. जळत राहिली ती फक्त रात्र, त्या अंगणावर चांदणे दिसलेच नाही. नियतीच्या तीरावर दोन गावे, एक ओसाड झाले, एक वसलेच नाही. पावसाचा थेंबही येथे वैरी जन्मांतरीचा होतो. पाऊस आला की प्रियकराची, प्रेयसीची आठवण ही येतेच. पावसाचा थेंबही येथे वैरी जन्मांतरीचा होतो. अश्रू होतो कुणाचा, कुणाचे सारे वाहून नेतो. आता आठवणींचे अनंत काटे, जपण्यासाठी हाती काहीच उरले नाही. नियतीच्या तीरावर दोन गावे, एक ओसाड झाले, एक वसलेच नाही. दोघांच्या हातात कधी होते एक फूल नाजूकसे. दोघांनी मिळून काही स्वप्न बघितली होती. दोघांच्या हातात कधी होते एक फूल नाजूकसे, रोज नवे उमलून ते हळुवार गाली लाजत असे. नियतीने ओढल्या क्रूर रेषा, एक सुकून गेले, एक फुललेच नाही. नियतीच्या तीरावर दोन गावे, एक ओसाड झाले, एक वसलेच नाही. जणू हृदयाची दोन शकले व्हावी, एकाला विरह मिळावा, एकास विष मिळावे. जणू हृदयाची दोन शकले व्हावी, एकाला विरह मिळावा, एकास विष मिळावे. नियतीच्या तीरावर दोन गावे, एक ओसाड झाले, एक वसलेच नाही.
मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली मला जरूर कळवा. माझा कविता संग्रह रातबन हा आता अमेझॉनवर देखील उपलब्ध आहे. अमेझॉनवर जाऊन तुम्ही Rohit Bapat असं सर्च केल्यानंतर हा कविता संग्रह तुम्हाला दिसेल. त्यात ऑल बाईंग ऑप्शन्समध्ये जाऊन तुम्हाला रातबन जो आहे तो ऑर्डर करता येईल तिकडे. अजून हे पुस्तक नवीन आहे, त्यामुळे ॲड टू कार्ट हे बटन तुम्हाला लगेच अमेझॉनवर दिसणार नाही. त्यासाठी ऑल बाईंग ऑप्शन्समध्ये जावं लागेल आणि तिथून करता येईल. काळजी करू नका, मी स्वतःच हे पुस्तक माझ्याकडून पाठवतोय, त्यामुळे तुम्हाला वेळेत आणि नक्की मिळणार याबद्दल खात्री बाळगा. कविता कशी वाटली नक्की कळवा. रातबन सुद्धा जरूर विकत घ्या, यासाठी नाही की माझा कविता संग्रह आहे म्हणून, यासाठी की रातबनमधून माझ्या कवितांमधून तुम्हाला देखील आपल्या अंतर्मनामध्ये डोकावण्याची काही कवाडं खुली होतील म्हणून. पुन्हा भेटू पुढची कुठली तरी कविता घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. आणि या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर जरूर चॅनलला भेट द्या, आवडल्यास सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा रातबन अमेझॉनवर सुद्धा उपलब्ध आहे. Rohit Bapat एवढं सर्च केलं तरीसुद्धा तुम्हाला दिसेल. ऑल बाईंग ऑप्शन्समध्ये तुम्हाला विकत घेण्याची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करता येईल. धन्यवाद.